नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एकदम गुड न्यूज, तुम्हाला आनंदाची गोष्ट घेऊन आलेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला कॉल मेसेज येत आहेत की मॅडम, आम्हाला जस्ट eligible आहेत किंवा कमी मार्क आहेत, तर आम्हाला एम बी बी एस करायला चान्स आहे का? तर त्या अगदी त्या तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की येस, एम बी बी एससाठी तुमच्यासाठी सुवर्ण संधी मी घेऊन आलेली आहे आणि जस्ट eligible मार्कमध्ये मी तुम्हाला एम बी बी एसचे ॲडमिशन्स हंड्रेड पर्सेंट करून देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर ज्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीमध्ये just one sixty two mark आहेत त्या विद्यार्थ्यांना आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत वन ट्वेंटी सेवन मार्क, एवढ्या मार्कवरती सुद्धा मी एम बी बी एसला तुम्हाला ॲडमिशन्स ह्या कॉलेजमध्ये करून देणार आहे. अगदी त्या कॉलेजचे तुम्हाला फोटो पण मी दाखवते, लक्षात येईल तुम्हाला. आणि त्याचं फी स्ट्रक्चर, ॲडमिशन सगळं अगदी तुम्हाला पूर्णपणे मी डिटेल्स याच्यामार्फत व्हिडिओच्या माध्यमात सांगणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या चॅनलवरती, तर नक्कीच एकदा लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ओके मित्रांनो, आपण इथे स्क्रीनवरती पाहूया. मी इथे काढलेलं आहे जे आर मेडिकल कॉलेज दोन हजार चोवीस पंचवीस इथले ॲडमिशन्स कसे होतात आणि एकदम हे ॲडमिशन मी स्वतः येऊन तुमच्याबरोबर इथे पूर्ण मी करून देत असते चेन्नईमध्ये. इथला कोर्स किती वर्षाचा आहे, फी स्ट्रक्चर किती आहे आणि कट ऑफ किती जात असतो, अगदी इथे बॉन्ड आहे का नाही किंवा स्टायपंड भेटते की नाही, याच्या संपूर्ण माहिती ह्या मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते, ही कॉलेजची बिल्डिंग तुम्ही पाहू शकता किती भव्य आणि मोठी आहे. हे जे आर मेडिकल कॉलेजची ही पूर्णपणे बिल्डिंग आहे. तर ह्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला डिटेल्समध्ये मी दाखवणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, जे आर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल्स. तर ही फ्रंट साईडची बिल्डिंग आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी तुम्ही हे फ्रंट साईड तुम्ही पाहू शकता, जे आर मेडिकल कॉलेज. तर ह्या कॉलेजची फीस तुम्ही ते पाहू शकता. तर मी ते काढलेलं M B B S in Tamil Nadu seventy two lakh tuition fees पूर्णपणे पॅकेज असणार आहे. आणि हे किती वर्षाचं आहे? तर हे साडेचार वर्ष, म्हणजे हे साडेचार वर्ष. प्रत्येक डीम्ड कॉलेजला मॅक्झिमम पाच वर्षाची फी घेतली जाते, पण ह्या कॉलेजला साडेचार वर्षाचीच फक्त फी करावी लागणार आहे. आणि त्या कॉलेजची फी स्ट्रक्चर पण मी तुम्हाला सांगते, वेबसाईटवरती twenty one lakhs per year आहे. ओके, पण मी तुम्हाला इथे फक्त सिक्स्टीन लॅक्स पर इयरने मी तुम्हाला इथे ॲडमिशन्स करून देणार आहे आणि only for four point five इयर्सच विद्यार्थ्यांना तिथे फी भरावी लागणार आहे. तर टोटल तिथे फी सेवन्टी टू लॅक्समध्येच पूर्ण तुमचं एम बी बी एस होणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर अगदी हे मी पूर्णपणे मी तुम्हाला स्क्रीनवरती का सांगत आहे की हे जे जे आर मेडिकल कॉलेज आहे तिथे अगदी one sixty two plus mark ओपनमध्ये असतील आणि one twenty seven S C कॅटेगरीमध्ये असतील त्याही विद्यार्थ्यांना ते M B B S admission भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे सेम मार्क अगदी जस्ट eligible असतील त्याही विद्यार्थ्यांना इथे फक्त आणि फक्त सिक्स्टीन लॅक्स पर इयर याच्यामध्येच तुम्हाला इथे ॲडमिशन्स होणार आहे आणि फक्त फीस फोर पॉईंट फाय इयरचीच घेणार आहे. तर त्यामुळे तुमचं हे जे आर मेडिकल कॉलेजमध्ये पूर्णपणे M B B S seventy two lakhs एवढ्या कमी ह्याच्यामध्ये तुमचं कन्फर्म ॲडमिशन्स होणार आहे आणि ते ॲडमिशन मी स्वतः येऊन तुम्हाला करून देणार आहे. प्रत्येक टप्प्यावरती अगदी ॲडमिशन स्टार्टिंगपासून ते ॲडमिशन होईपर्यंत प्रत्येक वेळेस मी कॉलेजमध्ये तुमच्याबरोबर स्वतः राहणार आहे आणि मी स्वतः येऊन तुम्हाला इथे चेन्नईमध्ये ॲडमिशन्स करून देणार आहे. ह्याची मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते विद्यार्थी मित्रांनो. अगदी मी जस्ट काल दोन सीट्स ह्या कॉलेजमध्ये बुक केलेल्याच आहेत. अगदी मी तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांना जर सांगू इच्छिते की ह्या बजेटमध्ये तुमचा असेल बजेट आणि तुम्हाला ह्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण करायचं असेल अगदी कमी मार्कमध्ये, तर तमाम विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही एनी टाईम कॉल मेसेज करून या कॉलेजबद्दल अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता, कसं ॲडमिशन करायचं आणि पूर्ण होईपर्यंत मी तुमच्यासोबत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या काही या विद्यार्थ्यांचं मी इथे बुकिंग केलेलं आहे, तीन चार विद्यार्थी जवळजवळ आपले पुण्याचे दोन आहेत, एक कोल्हापूर आणि एक लातूर, असे मी चार बुकिंग सध्या केलेले आहेत दोन तीन दिवसापूर्वी. तर त्या अगदी पर्सनली त्या विद्यार्थ्यांची मी तुम्हाला नंबर पण देते, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही अगदी कॉल करून तुम्ही बोलू शकता आणि ह्याच्याबद्दल अगदी अधिक माहिती घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कसली वाट बघताय? नक्कीच तुम्ही ह्या कॉ माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करा. तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि माझी व्हॉट्सअप लिंक पण मी दिलेली आहे. त्या व्हॉट्सअप लिंकला तुम्ही क्लिक करून नक्कीच आमच्याशी जॉईन होऊ शकता, कनेक्ट होऊ शकता आणि तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.